आपल्याला ॲलोपॅथी घेत असताना एक शेवटचं मी तुम्हाला असं सांगतो की तुम्ही ॲलोपॅथी औषधं तुम्हाला सुरू केली, तुम्ही जस्ट सुरू झाले झाल्या झाल्या आमच्याकडे या, किंवा डायबिटीजचं निदानच आमच्याकडून करून घ्या, किंवा डायबिटीज झाल्या झाल्या आमच्याकडे या, किंवा डायबिटीज झाला आहे तुम्हाला 3-4 वर्षांनं, 5 वर्षांनं, 10 वर्षांनं, तुम्ही इतर औषधं पण घेतली असाल डायबिटीजचे फॉर्म्युलेशन्स, किंवा तुम्हाला आयुर्वेदिक प्रथमच घ्यायचं आहे, तर तुम्ही आयुर्वेदिक वैद्यांना भेटा आणि तुमची नाडी प्रकृती कोष्ठानुसारच ग्रंथोक्त औषधच मधुमेहाची जी आहे ती सुरू करा. ग्रंथानुसार जी औषधं जातात तीच मधुमेहाची मूलचिकित्सा आहे. प्रॉपरेटरी मेडिसिन किंवा रेडीमेड फॉर्म्युलेशन सर्वांना सरसकट एकच औषध मधुमेहाचं असू शकत नाही, असं माझा अभ्यास आणि मत आहे. वेगवेगळ्या रुग्णांना वेगवेगळे ड्रग फॉर्म्युलेशन्स, वनस्पतींचे फॉर्म्युलेशन्स, भस्माचे फॉर्म्युलेशन्स हे त्यांना दिले पाहिजेत. विथ डायबिटीजचे जे असोसिएटेड डिसीज आहे, डायबिटीजबरोबर त्या पेशंटला हायपरटेन्शन म्हणजे BP असतो, त्याचबरोबर त्याला डायजेशनचे प्रॉब्लेम असतात, काही बऱ्याच जणांना अर्श म्हणजे मुळव्याध असतो, काही लोकांना लिव्हरचे आजार असतात, काही लोकांना BP असतो, काही लोकांना हार्टची सुद्धा औषधं चालू असतात कोरोनरी आर्टरी डिसीजची, किंवा काही लोकांना स्ट्रोक बसलेला असतो, कार्डियक इमर्जन्सी येऊन गेलेले असतात आणि त्याच्याबरोबर डायबिटीज असं ते कॉम्बिनेशन त्यांना औषधाचं त्यांचं चालू असतं. तर हे सगळं विचारात घेऊन त्या पद्धतीनं आयुर्वेदाचे फॉर्म्युलेशन्स बनवून त्या पेशंटला दिले तर आपण ह्या सगळ्या ज्या गुंता आहे आणि ह्या मधुमेहाच्या चंगुलमधून आपण सुटू शकतो. अन्यथा हा आजार स्लो पॉयझनसारखा आहे आणि हा हळूहळू.